हा
आता बाहेर आपल्या घराच्या पूर्ण लावलंय.
कुठे लावलंय?
आपल्या घराच्या बाहेर लावलंय.
हा, माहिती आहे, चौघीला मग
हा, पाच जणांनी.
पाच पाच गवळणी.
हो, साईड
थांबा, बांधायचं.
अच्छा, बांधायचं. आम्ही ऐकलं त्यांनी घराच्या इथे पण लावलं.
हे आता अग्नीला बांधून टाकायचं घराला.
कशासाठी?
अग्नी काय करते? अग्नी काय करते? पेट घेते. शिक शिक. अरे भस्म करते.
भस्म करते.
घरात असलेले आगोरी विद्या भस्म करणं.
अच्छा, भस्म करण्यासाठी म्हणजे अग्नी.
हा, घरामध्ये वाईट कुठलीही शक्ती येऊ नये. चाळीस दिवस घरात मांसाहार करायचा नाही, लक्षात आलं नाही?
हो.
आणि घरात मांसाहारच करायचा नाही ह्या, कारण हे घर आहे पांडुरंगाचं, चंद्रकांतचं आहे.
आदित्य चंद्रकांत
म्हणजे
आदित्य चंद्रकांत.
आहे की त्याची बी माळ आहे.
मालकरी वेश
माळकरी आहे मुलगा, त्यामुळे आता
म्हणजे कधीच करायचं नाही?
आहे.
हा, चाळीस दिवस काय, चाळीस वर्ष कशाला
रुपाली, हात लावा,
नाही नाही, ते म्हणजे कधीच करायचं नाही.
हळद कुंकू लावा की जागेवर.
कधीच नाही करायचं आता. हा. जावयाला तरी नाही.
खायला ती लवकर हे मांसाहार
हा, रामकृष्ण रामकृष्ण हरी.
जाऊ दे आता.
असं तर रामकृष्ण हरी.
असं करून झालं. हा, असं हे असं धरा आता आणि आपल्या कपाळाला लावायचं.
हा.
ब्रह्मार्पणम ब्रह्मवी ब्रह्माग्र ब्रह्मणाहुतम ब्रह्मकर्म समाधिनाः. शांती ही शांती ही शांती. हा, आता इथून ना बाळा विठ्ठला फिरवा, फिरव. तू लाव फक्त विठ्ठल.
पहिले लाव.
पहिलं विठ्ठल लाव की धागा विठ्ठलाचा.
धागाला विठ्ठल.
हा, खाली बस.
खाली इथं, हा.
हा, फिरव.
इथे मध्ये ठेव, मध्ये.
हात हात धर तिथं खाली तू.
हा,
इथं लाव असं, हा.
घे बाळा.
परत गुत्ता टाकायचा.
हा धर. हा, परत यायचं.
आधी
आधी धर तू.
हो, मग इकडे
जा, दीपाला धरा. हा,
हो हो, तिथं उभी राहिल्या राहिल्या जुती लागलं.
खालून घे. हे धर, हे धर, हे धरा की तुमच्यातच धरा. हा, ते सोडा. खालून घे. अरे बाप रे, वा वा. उत्तर दिशा कुठली आहे? हीच आहे. ते गुंडळ.
ते उत्तर.
हा, उत्तर उत्तर धन वाढणार बरं का तुझं.
हा.
खूप छान आहे, खूप छान आहे.
ह्याच्यात हे करू ना,
हा,
हा.
बांधू ना.
बांधा.
अरे ते हे टाका की त्यात, ते भिजून देऊ नका.
ते टाका हो, तूप टाका.
ते धन वर टाकायचं.
आपू ते हे
हा, वर उठ, उठ, उठ.
आपू ते हे टाक.
रामकृष्ण. ते बळी घे, ते टोपली हातात घे.
अपूर्वा, हे घे.
आहे आहे.
तीन वेळा अग्निवन उतर, तीन वेळा उतर.
रामकृष्ण हरी.
हा. अरे
इथं तूप
खाली खाली.
खाली उतरायचं, तुझ्याकडे कुठं?
हा.
हा, जा घरामध्ये जा, पूर्ण घरातलं फिरवून घेऊन ये.
तूप टाक.
घरातलं फिरवून घेऊन ये.
तूप टाक बाळा.
ये.
अग्नी खूप सुंदर प्रज्वलित झाला.
हं.
आता
पंखा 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 पंखा.
बेलाचे पान हातात घ्या.
तू या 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 तुम्ही
तुम्ही फक्त
बेलाची पान
या या या.
हेच बाजूला घ्या, म्हणजे तूप वगैरे आता सोडत राहा कोणतरी.
आदित्य ठेवतो. एकदम थोडं थोडं.
हा, वर उठा, बस झालं. ते धूप टाका, टाक सगळं.
ठेव इथं.
हा, तिथं टोप हे ठेव.
त्या पाटावरच ठेवायचंय का? ठेवा तिथे.
तेल वगैरे आहे का ते?
जळतंय, दीप जळतंय.
फोडलं इथे
नाही नाही.
नाही का?
असंच टाकू?
रस टाक सगळं. जरा धूप करू. वर उठा. हा, बेलाची पान हातात घ्या.
चौघांनी.
हा, प्रदक्षिणा घालायची. हा.
मम्मी, ते धूप पडलं बघ खाली.
मी पण जाते बघ.
ते धूप टाक.
तिथं ग्लास समोर आहे इथं.
मम्मी देते ना. धूप नंतर टाकते.
हा.
एवढंच पान घ्यायचंय?
हं.
हा, झालं.
पुढं तुमच्या ते तू
पप्पा पुढे, मी मग आहे.
हे अजून घ्यायचं का बस
नंतर
आदित्य शेवटी
एक एक
एक एक
ना.
पानाचं?
तीन तीन पानाचा एक बेल.
हा, तीन तीन पानाचंच.
हो, घ्या.
काय
झालं.
प्रदक्षिणा घ्या.
डिस्टन्स पाहिजे की जवळ जवळ पान?
हो बाबा, जवळजवळ असं.
परत नंतर.
अपवित्रा पवित्र सर्वता गत व्यापृगाक्षाय बाह्यभ्यंतरशुचिः यानि कानि पापानि जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषामदर्शनम प्रदक्षिणाय समर्पयामि. इंद्रार्थाशु वैराग्यमनंकार यवच्चः जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषामदर्शनम.
जायचं नको आता.
ओम कुलदेवताभ्ये नमः. कुलदेवताभ्ये नमः. इष्टदेवताभ्ये नमः. इष्टदेवताभ्ये नमः. स्थानदेवताभ्ये नमः. स्थानदेवताभ्ये नमः. ग्रामदेवताभ्ये नमः. ग्रामदेवताभ्ये नमः. वास्तुदेवताभ्ये नमः.
हा,
वास्तुदेवताभ्ये नमः.
तीन झाले.
तीन झाले ना?
हा, तीन झाले.
अजून दोन घाला. घाला पटापट पटापट.
बराबर जाऊ.
हा.
हं, पाच
हळू हळू
चार झाले.
चार आणि घाला, पाच पडायला.
पडशील त्या नाही.
नाही नाही.
झाले का? हा, बसा, उभा राहा, हात जोडा.
हो, झाले.
म्हणा, अग्निदेवता, आज आम्ही वास्तुदोषासाठी यज्ञादी कर्म
अग्निदेवता, आज आम्ही वास्तुदोषासाठी यज्ञादी कर्म
कर्म
केलेला आहे.
केलेला आहे.
माझा तुला
माझा तुला
माझा तुला
नमस्कार असो.
नमस्कार असो.
शांती.
शांती.
हात जोडा.
शांती.
ओम यज्ञेन यज्ञमजंत देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन तेनाकमहिमाना सजत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसयसायने नमः कुर्मेः. समे कामान काम कामाय महे कामेश्वर वैश्रव ददान्तुः. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राजं महाराजं समन्तप्रताय सर्वभौमा सर्वायुष अंतर्दा प्रार्थार्थ पृथिवी समुद्र एकराळिदे तददेश श्लोको विगतवरतापरशृंग्रेः सभासदेति एकदंताय विघ्नहि वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हरि ओम शांतिः. मंत्रपुष्पं समर्पयामि. सोडा.
ओम अग्ने स्वाहा.
हा, डोकं टेकून पाया पडा.